डॉक्टर मोमीन साहेब, नमस्कार.
नमस्कार सर.
मी dr subhash Desai. आपली गेल्या खेपेची जी मुलाखत आहे ती खूप चांगल्या पद्धतीने व्हायरल झाली, खूप लोकांना आवडली आणि त्यांनी मला कळवलं आपल्यालाही तसंच प्रतिसाद मिळाला असेल. आज मी आपल्याला जे विचारतो की आपण इतके वर्ष याच्यामध्ये वैद्यकीय व्यवसायात प्रॅक्टिस करत असताना ज्याला अनेक पेशंट्स म्हणतो, पेशंटसुद्धा कसे खोडगुणी असतात किंवा पेशंटच्या ज्या सवयी असतात त्या डॉक्टरांना कशा त्रासदायक होतात. उदाहरणार्थ आपल्याला असं मी विचारतो की एखादा पेशंट म्हणतो की माझं डोकं दुखतं आणि तोच तो तुम्हाला डायग्नोस करून सांगतो, मला एक सुई तरी लावा नाही तर मला अमक्या गोळ्या द्या. त्यावेळेला आपण त्याला काय सांगता?
नंबर 1, डोकंदुखी हा प्रश्न असेल तर डोकंदुखी 100तल्या 95 ते 97 वेळेला जर जुनाट डोकेदुखी असेल तर पेशंटला काही आजार नसतो.
बरोबर. बर.
जुनाट असेल तर त्याच्यासोबत त्याला चक्कर येत असेल, उलट्या येत असतील, एका डोळ्याला दोन डोळ्याला कमी दिसत असेल, मग मात्र तुम्हाला CT scan, MRI, मेंदूच्या तज्ज्ञ डॉक्टरकडे गेलं पाहिजे.
बरोबर.
पण असं काही नसेल ना तर बहुतेक वेळेला मानसिक आजार असतो.
म्हणजे डॉक्टर, आपण एक पुस्तकही त्यावर लिहिलेलं आहे, म्हणजे ज्याला आपण सायकोसोमॅटिक डिसीजेस म्हणतो, की मानसिक आंदोलनाचा शरीरावर होणारा परिणाम, ह्याबद्दल सुद्धा जाणीव पेशंटना करून देणं गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर.
आता आपण सांगतो की आपण प्रॅक्टिस करत असताना ग्रामीण भागामध्ये अनेक वेळेला हे जे राजकीय पुढारी आहेत किंवा सामाजिक कार्यकर्ते आहेत, हे त्यांना वाटतं की आपल्याला सगळ्याच क्षेत्रातलं कळतं, त्यामुळे ते एखाद्या पेशंटला आपल्याकडे घेऊन आल्यानंतर मला वाटतं आपल्यालाच ते ॲडवाईज करत असतील, त्याचा त्रास होत असेल नाही का?
हां, साधारण म्हणजे होतोच खरं म्हणतात की एकतर म्हणजे ते पाळीला बसत नाही,
हां. हां.
दुसरं आल्या आल्या दार उघडून खाड दिशी आत येतात.
बर.
पहिला पेशंट जर स्त्रीला तपासत असेल ती बिचारी अवघडून जाते.
हां. बरोबर.
आल्या आल्या या पेशंटला तपासा, तो पेशंट झाला की लगेच तपासा, किंवा ते पेशंटला उठवतात, ए मावशी जरा उठ ग, जरा इकडं बस, आम्हाला जायची घाई आहे.
हां. हां. हां.
हां, आता त्याला झोपवतात आणि आमच्याशी सांगतात की साहेब तपासणी औषध द्या.
अरे बापरे. हां. हां. बर.
अरे बाबा त्याला काय होतं आहे ते तुम्ही बघा की.
हां.
हा जो उर्मटपणा आहे त्यांच्यातला, हा कधी कधी काम करताना आम्हाला थोडं वाईट वाटतंय आणि कामामधला जो झोकून दिलेला असतंय त्यात आम्ही बाहेर पडायचा प्रयत्न करतो.
उर्मटपणा. हां. वाईट वाटतं. बरोबर. बरोबर. बरोबर.
तो जे सांगेल ते ऐकत राहायचं, त्याला एक इंजेक्शन द्या, गोळ्या द्या, पातळ औषध द्या, आणि लिहून द्यायचं.
हां. हां.
इंजेक्शन जे हाताला येईल ते ते एक इंजेक्शन द्यायचं, गोळ्या द्यायच्या आणि त्यातनं बाहेर पडायचं.
बर. अच्छा. बरोबर.
त्यांच्यावर वाद घालू शकत नाही. त्या मोठ्या व्यक्ती असतात, त्यांचं समाजात दबाव असतो, वर्चस्व असतं आहे, अशा लोकांच्या बरोबर आम्ही वाद घालू शकत नाही.
बरोबर. डॉक्टर साहेब, आपण एक सांगा की वैद्यकीय व्यवसायामध्ये प्रॅक्टिस करत असताना आपल्याला श्रीमंत आणि गरीब ह्या जर दोन कॅटेगरी मांडल्या तर आपल्याला आर्थिक फसवणूक कुठल्या वर्गाकडून होते?
सर, आत्ता जी माझी जी प्रॅक्टिस आहे त्याच्यामध्ये खरं म्हटलं तर कोणाकडनंच नाही.
होय ना? अरे वा.
आता जी माझी प्रॅक्टिस आहे. पण समजा 40 वर्षापूर्वी, 45 वर्षापूर्वी, 50 वर्षापूर्वी त्यावेळेला मात्र समाजातले जे जबाबदार व्यक्ती होत्या, श्रीमंत व्यक्ती होत्या, त्यांच्याकडनं फसवणूक जास्त व्हायची, गरिबांच्याकडनं नाही.
बरोबर. आता डॉक्टर साहेब, आपण समाजामधले अनेक लिव्हर कॅन्सरचे आजार पेशंट म्हणजे जे दारूसारख्या व्यसनाने होतात, तर काही वेळेला एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून अनेक ठिकाणी भारतामध्ये बघितलं की वैद्यकीय व्यवसायातलीच काही लोक अशा व्यसनांना बळी पडलेले असतात. तर त्याच्याबद्दल कधी काय कोण सुधारू शकेल या लोकांना?
नाही, व्यसनमुक्त व्हायचं असेल तर तुमच्या स्वतःच्या मनावर स्वतःचा कंट्रोल पाहिजे. कोण शिकवून होणार नाही. अगदी आवाक्याच्या बाहेर केस गेली असेल तर मग डी ॲडिक्शन सेंटर आहे ते तर ठीक आहे. पण रोजचा तंबाखू, रोजचा सिगरेट, रोजची दारू हे त्यातनं पेशंट स्वतःच मुक्त व्हायचा प्रयत्न करायला पाहिजे. आणि त्यांनी समाजाचे नीतिनियम जर पाळले आणि समाजात आपण कसं वावरायचं आहे, रात्री अपरात्री आपल्याला उठू शकेल याची उठवू शकतील याची जाणीव जर ठेवली तर त्यांनी या व्यसनापासून ते आरामात मुक्त होऊ शकतात. तुमची व्यवसायाशी प्रामाणिकपणा इच्छा असेल तर ही व्यसनं आपोआप सुटतात.
म्हणजे अनेक कॉन्फरन्सेसमध्ये ज्या मेडिकल कंपन्या ह्या कॉन्फरन्स अरेंज करतात त्याच इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना 5 स्टार हॉटेलपासून दारूच्या पार्ट्यापर्यंत सगळं पुरवतात. अशा वेळेला डॉक्टरांना असं वाटत नाही का की आपण ज्या पेशंटना सांगतो ते आपला नैतिक अधिकार आपण हरवून बसलो आहोत, असं नाही वाटत त्यांना?
नाही, मी एक असं म्हणेन की तुम्ही टी शर्ट घालून बसताय रंगीबेरंगी, तोंडात पान चघळताय, तोंडात सिगरेट पण आहे, ही त्या परिसरात करू नका जिथं तुम्ही डॉक्टर म्हणून नावाजलेले आहात. तिथं डॉक्टर म्हणून तुम्ही काम करताय. आता तुम्ही महाबळेश्वरला गेला आणि तुम्हाला उर्मी आली की आपण जरा मस्तपैकी टी शर्ट घालून फिरावं, पान खावं, मसाला पान खावं, सिगरेट ओढावी, त्या ठिकाणी तुम्ही करा, कारण हे तुम्ही समाजाचं एक प्रतिबिंब असता. तिथं तुम्ही असं या समाजात वागू नका. तिथं जाऊन फार जाता थोडा दंगा करायचा असेल, नीतिनियम पाळून, कायदेशीर बंधनं पाळून तुम्ही थोडीशी मौज मजा करून या.
डॉक्टर साहेब, एक दुसरा एक विषय असा आहे की एक आपली डिग्री प्राप्त झाल्यानंतर वैद्यकीय व्यवसायातली अनेक वेळेला मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हच डॉक्टर्सना सांगतात की हे औषध असं घ्या, याचा रिझल्ट असा आहे, आणि सॅम्पल्स बऱ्याच ठेवून जातात.
हे सुद्धा कितपत योग्य आहे असं वाटतं आपल्याला?
ती त्यांचं काम करतात.
बरोबर.
मी माझं काम करायचं.
बरोबर.
त्यांनी जे सांगितले ते संपूर्णतः सत्य असूच शकत नाही.
बरोबर.
की ह्या आजाराने डायबिटीज निघून जातो, असं कधी होऊ शकत नाही.
मार्केटिंगचा भाग आहे. बरोबर. होऊ शकत नाही.
त्या डॉक्टरला स्वतःचा नॉलेजवर जर कॉन्फिडन्स असेल, विश्वास असेल, तर तो ऐकून घेतो.
बरोबर. बरोबर.
त्यांनी जे सांगितले ते ऐकून त्याचा औषध वापरलं जात नाही. आम्हाला कॉलेजमध्ये जे शिकवलं आहे त्याचाच वापर होणार.
होय.
MR medical representative जे शिकवलं आहे त्याचा वापर होणार नाही.
बरोबर. आता डॉक्टर साहेब, कसं आहे की आपण डायग्नोज केलेल्या अनेक पेशंटच्या बाबतीमध्ये अनेक कथा मी ऐकल्या की मेडिकलमधल्या अत्याधुनिक टेस्टनीसुद्धा आपण केलेला रोग निदान चुकीचं ठरलेलं नाही. तर आपल्यासारखी माणसं या व्यवसायामध्ये दिवसेदिवस कमी होत जाईल, पुढची पिढी ही अधिक टेक्नॉलॉजी सेवी होईल आणि पुढं कृत्रिम बुद्धिमत्तेसारखी आयुधं यायला लागतील की ज्याचा वापर करून ह्या गोष्टी होतील. पण माणुसकी जर वैद्यकीय व्यवसायातली हरवली, करुणा हरवली, तर मला वाटतं मूळ त्या व्यवसायाचा प्राणच निघून जाईल असं मला वाटतं. आपल्याला काय वाटतं?
बरोबर आहे, हे दोन्ही बाजूला सत्य आहे.
अच्छा.
समाज आम्हाला विकत घ्यायचा प्रयत्न करतो, ही त्यांची चूक आहे.
हो. बरोबर. डॉक्टर साहेब, मी ही मुलाखत इथं थांबवतो. पुढच्या मुलाखतीमध्ये मला आपल्याला समाजामध्ये ऐश्वर, पैसा, गाडी, घोडा सगळं असून जी निराशा वाढत निघालेली आहे त्याबद्दल आपल्याकडून मला उपाययोजना हवी आहे. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार.